एकादशी म्हणजे विठुरायांची भक्तिपूर्वक उपासना करण्याचा पवित्र दिवस. तर आज आपण या निमित्ताने 7 काप्याचे उपवासाचे घावन बनवणार आहोत. आषाढी एकादशी ही पंढरपूरच्या विठोबा भक्तांसाठी सर्वात महत्त्वाची एकादशी. पंढरपूरच्या वारीतून भक्ती, श्रम आणि विश्वासाचं दर्शन घडतं. या दिवशी उपवास, नामस्मरण, जप, तप, व्रत आणि सत्कर्म केल्याने मन, शरीर, आत्मा शुद्ध होतो. इथे आपण 7 कॅपेचे घावण बनवण्यासाठी 2 वाटी एवढे भगर घेतलेली आहे. भगर 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आणि स्वच्छ पाण्यात आता तासभर भिजत ठेवायची आहे. 1 तासभर भिजत ठेवल्यानंतर भगर आपण छान अशी भिजवलेले वरईचे तांदूळ म्हणजेच भगर आपल्याला मिक्सरला छान असे वाटून घ्यायचे, छान अशी पेस्ट करून घ्यायचे. आता ही अशी घट्टसर झाली, गरजेनुसार आपण यात 1 ग्लासभर पाणी घालणार आहोत. म्हणजे मी इथे छोटा ग्लासभर एवढं पाणी घेतलेलं आहे, तो जवळजवळ 1 वाटीभर एवढं भरेल. बघू शकता किती फाईन पेस्ट तयार झाली. असं अगदी बारीक वाटून घ्यायचंय. मिक्सरमध्ये जे काही थोडंफार पीठ असेल ना त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि या पिठात मिक्स करून घ्यायचंय. पीठ दळून झालं की बाजूला ठेवून देऊया. आता आपण नारळ फोडून घेऊया. इथे आपण सारणाची तयारी करतोय. मी इथे एक मोठा नारळ घेतलेला आहे, त्यातला आपल्याला ना निम्मा एवढाच नारळ घ्यायचा, बाकीचा ठेवून द्यायचंय. त्याचीच आपण इथे आता चव काढून घ्यायचं मिक्सरला लावून. इथे मी आवडीनुसार आंबा घ्यायचा एक, तुम्ही हापूस आंबा घेऊ शकता किंवा केशर आंबा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आंब्याचा पल्प काढून घ्यायचा आणि हा पल्प आपल्याला खोबऱ्याचा जो आपण चव तयार केलाय मिक्सरमध्ये त्यामध्ये मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला याचं सारण तयार करायचं आहे. इथे आंबा आणि नारळाचा छान असा मिक्स चव तयार झालेला आहे. आता कढईत मी 1 चमचाभर तूप घालून घेते. त्या तुपावर हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे आंबा आणि नारळाचं, आणि छान असं परतून घ्यायचंय. आंबा असा गोडच असतो, त्यामुळे जास्त साखर घालायची गरज नाही पडणार इथे आपल्याला. त्यामुळे मी इथे एक छोटी वाटी अशी साखर घेतलेली आहे. 1 चमचाभर इथे वेलची पूड घेतले आणि हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मिश्रण छान आपलं घट्ट झालंय. मिश्रण बाजूला ठेवून देऊयात. इथे आपण पिठामध्ये म्हणजेच वरईच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलंय. इथे आपले घावण्याचं पीठ तयार झालेलं आहे आणि वाटीला बघू शकता किती पातळ असा थर आहे. एवढ्या प्रमाणात आपल्याला यात पाणी घालून घ्यायचंय. इथे ग्रेसिंग करण्यासाठी मी 1 चमचाभर तूप घेतलंय. ब्रशच्या साहाय्याने ते तूप आपण घावणाचा साचा आहे त्याला लावून घ्यायचंय. इथे पहिला घावण आपल्याला तयार झालेला आहे आणि त्या घावण्याच्या एका साईडला आपल्याला नारळाचा चव म्हणजेच जे सारण तयार केलेलं आहे आंब्याचा नारळाचं ते लावून घ्यायचंय.
आणि बाजूचा जो काप असतो घावण्याचा तो त्याच्यावर पलटी करून ठेवायचा आहे. आता पुन्हा एकदा आपण या बिडाच्या तव्याला बाजूला तेल लावून घ्यायचंय, सॉरी तूप लावून घ्यायचंय आणि तिथे आपण हे मिश्रण घालून घेऊयात, म्हणजेच घावण. एक एक लेअर असं करून घ्यायचंय. वरईचं पीठ इथे आपण घालून घेतले तव्यावर आणि छान असा लेअर तयार करायचा आहे आपल्याला 7 कप्प्यांचा. आता या घावणावर आपण मिश्रण सारण आहे आंब्याचं आणि नारळाचं ते लावून घ्यायचंय. प्रत्येक कप्प्याला असं लावून घ्यायचं आणि इथे आपण 7 कप्पे तयार करणार आहोत. अल्टी पलटी करायचं राहायचं आणि तुपाची धार सोडत राहायचं आहे की हे घावण खायला ना खूप सुंदर लागतात. इथे आपली ही लेअर ही तयार झाली. आता पलटी करून घ्यायचंय. मस्त थोडंफार तुटलं तरी काय हरकत नाही. इथे आपले 7 काप्याचं घावण तयार झालेलं आहे. आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊयात. किती सुटसुटीत आणि मोकळे असे आपले प्रत्येक कप्पे इथे तयार झालेले आहेत. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊयात. व्रतानुसार अन्नत्याग केला जातो किंवा फलाहार उपवास केला जातो. साबुदाणा, फळं, शेंगदाणे, दूध, राजगिरा, बटाट्याचे पदार्थ यांचा समावेश उपवासात केला जातो. दरवेळेस तेच तेच साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन कंटाळा येतो, म्हणून यावेळेस आपण काहीतरी वेगळा प्रकार करून पाहतोय. थोडंसं त्यावर तुपाची धार सोडायची आहे आणि खायला इतकं अप्रतिम लागतं, तुम्हाला काय सांगू. प्लीज तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा की कसं झालंय. माझा आजचा हा उपवासाचा 7 कप्प्याच्या घावनांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.